बांगलादेश येथे हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ बुधवारी राज्यभर हिंदू संघटना रस्त्यावर उतरली. अकोल्यातही हिंदू संघटनांच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हिंदू संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. बांगलादेश येथील हिंदूंचं रक्षण करण्यात यावे आणि त्यांच्यावर होणारे अत्याचार थांबविण्यात यावे याकरिता हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी हजारोंच्या संख्येने हिंदू एकत्रित झाले होते. तर बांगलादेश व पाकिस्तानच्या विरोधात प्रचंड नारेबाजी करण्यात आली. मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना सांगितले, ज्यावेळेस बांगलादेशची वाईट स्थिती असताना भारताच्या माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी त्यांना मदत केली. आज ते भुलून हिंदू महिला, सनातन धर्म यांच्यावर मोठ्या प्रमाणात अत्याचार करीत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बांगलादेशातील नागरिक भारतात वास्तव्यास आहे, त्यांना त्यांच्या मायदेशी परत पाठवावे. बांगलादेश ऐकत नसेल, ज्याप्रमाणे पाकिस्तानवर एअर रेस्क्यू ऑपरेशन करून पाकिस्तानला धडा शिकवला, राष्ट्रीय पातळीवर कानकोंडी केली, आर्थिक व्यवहार सुद्धा बंद करण्यात आले होते, तसेच बांगलादेशची सुद्धा अशाच प्रकारे कोंडी केली तर येथील हिंदू, सनातन, बौद्ध, ख्रिश्चन महिलावरील अत्याचार थांबेल, अशी मागणी त्यांनी देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली.
बांगलादेशात ज्या हिंदूवर अत्याचार होत आहे या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय?
काल सकल हिंदू समाजाने सगळ्या लोकांनी अकोला येथे कलेक्टर ऑफिसवर संघर्ष मोर्चा काढला होता. हजारोच्या संख्येनं हिंदू एकवटला होता आणि त्यामध्ये बांगलादेशमध्ये राहणारे जे आपले हिंदू बांधव आहे, बौद्ध बांधव आहे, जैन बांधव आहे, ख्रिश्चन बांधव आहे, यांच्यावर जो अत्याचार चालू आहे तो जर थांबला नाही तर आपल्या देशात असलेले बांगलादेशी हे आपल्याला उधळून काढायचे आहे. आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना आम्ही विनंती केलेली आहे, जर सारख्या शब्दात ते ऐकत नसतील तर ज्या पद्धतीनं आपण पाकिस्तानची आर्थिक कोंडी केली, सर्जिकल स्ट्राईक केली, एअर स्ट्राईक केली, त्या पद्धतीनं त्याचा धडा या यांले बांगलादेशी लोकांले आपण शिकवावा. कारण या बांगलादेशवर जेव्हा आपत आली होती तेव्हा आपल्या स्वर्गवासी पंतप्रधान इंदिराजी गांधी यांनी त्यांना मदत केली होती. आज ते भारताचे उपकार भुललेले आहे. जर त्यांनी उपकाराची जाण नसेल तर त्यांनी भारताने आपला इंगा दाखवला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे मोदी साहेबांना.
Balasaheb Ganorkar, the sting operation news, Akola.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.